उपमुख्यमंत्री हे बारा तारखेला परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता त्यांना परभणीच्या अनुषंगानं परभणीची व्यथा, परभणी जिल्ह्याची व्यथा ही सांगितली सांगितली असता त्यामध्ये परभणी जिल्ह्याच्या रस्त्याची अवस्था सांगितली, त्यासोबतच परभणी शहरामधल्या या ठिकाणी महानगरपालिकेच्या अनुषंगानं आपण ज्या मागण्या मान्य मागण्या दिलेल्या होत्या त्यामध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी महानगरपालिकेच्या शहराची जी अवस्था आहे पावसाळ्यामध्ये आणि एरवीसुद्धा नाल्यामध्ये पाणीसुद्धा बसत नाही अशा प्रकारच्या नाल्या आहेत आणि थोड्या नाल्या भरल्या की ते रस्त्यावर पाणी येते. पावसाळ्याच्या अनुषंगानं झालं तर या ठिकाणी थोडं जरी पाऊस पडला आणि पाऊस पडल्यानंतर पाणी सर्व नाल्यातील सर्व नाल्यातील पाणी घाण पाणी.
मंजूर झाली.
बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले या अभंगाप्रमाणेच माननीय नामदार Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी परभणी जिल्ह्याच्या बारा तारखेच्या दौऱ्यावर आले असता आम्ही त्यांना मागण्या सात आठ मागण्या आम्ही त्या ठिकाणी दिल्या आणि मागण्याचं निवेदन दिलं असता त्यांनी त्यातल्या दोन मागण्या ह्या सहा दिवसातच मान्य केलेल्या आहेत. मल निसारण आणि त्यासोबतच समांतर पाणी पुरवठा योजना या योजनेला त्यांनी आज आज अठरा तारखेला ही मंजुरी दिली. मी सर्व परभणीकरांच्या वतीनं त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि पुन्हा येणाऱ्या या ठिकाणी परभणीकरांच्या ज्या समस्या आहेत, रस्त्याच्या असतील, त्यासोबतच ज्या नाट्यगृहाच्या असेल, त्यासोबतच ॲम्फी थिएटरच्या असताल, त्यासोबतच नवीन एक गार्डन डेव्हलपमेंट असेल, ह्या सर्व योजना येणाऱ्या काळामध्ये आमचं नाट्यगृह असेल, जुनं नाट्यगृह नटराज रंगमंदिर, त्यालासुद्धा निधी देऊन उपकृत करावे हीच आमची माननीय नामदार शिंदे साहेबांकडं या ठिकाणी आमच्या मागणी राहील आणि निश्चित ते पुढच्या काळामध्ये सुद्धा ह्या मागण्या आहेत या मान्य करताल.
महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एवढा मोठा निधी मंजूर झाला आहे, तर विरोधक यावर टीका देखील करतील की निवडणुकीच्या काळातच मंजूर झाला.
हे जे प्रकरण आहे हे प्रकरण आताच नाही आहे, हे बावीस तेवीस वर्षामध्ये फक्त आणि फक्त परभणी एवढंच शहर महानगरपालिका ही अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमची आणि पाणी पुरवठ्याची ही राहिलेली होती. मला सांगायचे विरोधकांना, ज्यावेळेस तुमच्या हातात होतं तर तुम्ही का केले नाही? बावीस तेवीस पासून ह्या अमृतचा विषय हा राहिलेला होता, तुम्ही का पुढाकार घेतला नाही? तुम्ही एवढं विरोध करण्याचं काय कारण आहे? आज परभणीमध्ये जर का हे भेटत असेल तर मला वाटतं की तुम्ही सुद्धा या ठिकाणी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचे आभार व्यक्त केलं पाहिजे की या ठिकाणी आज सर्व परभणीकरांच्या प्रयत्नांना आज यश आलेलं आहे.
सात नगरपालिकांच्या निवडणुका सुरू आहेत. काल उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता. जिल्हाध्यक्ष आहेत आपण, काय शिवसेनेची परिस्थिती आहे सात नगरपालिका?
सात नगरपालिकेमध्ये आम्ही सर्व या ठिकाणी जवळपास पाच नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचे फॉर्म भरलेले आहेत आम्ही. आता या ठिकाणी आम्ही तुम्हाला सातत्यानं या ठिकाणी सांगत आलेलो आहेत की महायुतीच्या अनुषंगानं आम्ही लोकसभा आणि विधानसभा जशा लढल्यात त्याच पद्धतीचं आमचं म्हणणं आहे की ह्या सुद्धा निवडणुका या महायुतीच्या माध्यमातूनच लढवल्या गेल्या पाहिजेत. जर त्यामध्ये जर काय कुठं तडजोड करण्यात येत असेल तर आम्ही या ठिकाणी तयार आहोत आणि जे कोणी पक्ष या ठिकाणी स्वबळाची भाषा बोलत असेल तर त्याच्यासोबत सुद्धा आम्ही निवडणूक लढवण्यास तयार आहोत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आले होते तेव्हा आपण काही परभणीतल्या पुरातन मंदिराचे विषय काढले होते, त्या संदर्भात काय सांगा?
मी त्यावेळेस सुद्धा त्यांना तेच सांगितलं की एक हजार वर्षापूर्वीचं शिवमंदिर आहे आपल्या माळी गल्लीतलं, त्याला सुद्धा आज एकदम पुरातन आहेत आणि त्या पुरातन विभागाकडून त्याला डेव्हलपमेंटसाठी त्या माननीय नामदार शंभूराज देसाई यांच्याकडून निधी देण्यात यावं असं सुद्धा आम्ही त्या ठिकाणी त्यांना सांगितलेलं आहे. निश्चित ते सुद्धा प्रश्न आमचा मार्गी लागेल. आता या ठिकाणी महानगरपालिकेच्या अनुषंगानं सगळी व्यस्तता असताना येणाऱ्या काळामध्ये आम्ही माळी गल्लीतली जी मंदिर आहे जे मंदिराचा सुद्धा जीर्णोद्धार आम्ही करणार आहोत.